नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी वाळवणाचा पदार्थ म्हणजे उडीद डाळीचे पापड बनवणार आहे, ते सुद्धा न लाटता. तर इथे मी ही पांढरी डाळ घेतली आहे. तुम्ही सालीची डाळ देखील घेऊ शकता, पण मग त्यावरचे साल आपल्याला संपूर्ण काढून टाकावं लागतील. तर इथे ही अशी पांढरी डाळ घ्यायची, कपाचं किंवा वाटीचं माप तुम्ही घेऊ शकता. मी इथे एक वाटी उडीद डाळ घेतली आहे. याच वाटीने एक वाटी हे राशनचे तांदूळ घेतले आहे. तांदूळ आणि उडदाच्या डाळीचं प्रमाण आपण समप्रमाण घेतलं आहे बघा. आता हे 2 वेळा धुवून घेणार आहे आणि साधारण 7 ते 8 तास पाण्यामध्ये भिजत घालणार आहे मी. 2 वेळा छान असे हे पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तांदूळ मी राशनचा घेतला आहे बघा, तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता. आता हे पाणी काढून टाकायचं. तर बघा, आपण ही डाळ छान अशी भिजवून घेतली आहे. डाळ आणि तांदूळ मी एकत्रच टाकले होते भिजवण्यासाठी, तुम्ही वेगवेगळे भिजवू शकता. तर आता हे आपण ह्यामधलं पाणी निथळून घ्यायचं आणि हे किती वाट्या भरते डाळ तांदूळ ते मोजून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आपल्याला पाणी मोजून घेता येईल आणि अंदाज बरोबर होईल आपला, नाही तर मग कसं पाणी कमी जास्त होऊ शकतं, म्हणून आपल्याला हे भिजल्याच्या नंतर सुद्धा मोजून घ्यायचं आहे. आपण हे भिजायला टाकता वेळेस 2 वाटीचं प्रमाण घेतलं होतं, पण तुम्ही इथे पाहू शकता भिजल्याच्या नंतर हे जवळजवळ 3 वाटी भरत आहे. म्हणजे फुलून कसं साईज याची मोठी होते, त्यामुळे हे फुलल्याच्या नंतर जरूर मोजून घ्या आणि पाणी सर्व यामधलं निथळून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं नाही. तर बघा, 3 वाटी हे प्रमाण झालं आहे. आता हे आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून वाटून घेणार आहोत. अगदी स्मूथ अशी पेस्ट ह्याची बनवून घेणार आहोत आपण. जसं इडलीचं बॅटर बनवतो त्या प्रमाणे आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा, पाणी निथळून सुद्धा यामध्ये थोडंसं पाणी निघत आहे, ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे.
आता या वाटीने आपण 3 वाटी हे डाळ आणि तांदूळ भरले आहेत. पाणी टाकता वेळेस सुद्धा ह्याच वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. आता इथे मी थोडं थोडं करून पाणी टाकून याची पेस्ट बनवून घेते. आता ही पेस्ट तयार केली आहे, इथे तुम्ही पाहू शकता स्मूथ अशी ही पेस्ट बनवून तयार झाली आहे. आणि मी हे 1 वाटी पाणी घेतलं होतं डाळ वाटण्यासाठी, ते संपूर्ण लागलं आहे. तर आपली ही अशी पेस्ट तयार झाली आहे. आता ही पेस्ट आपण या जाड बुडाच्या कढईमध्ये किंवा कोणतंही भांडं घेतलं तरी चालेल, पण शक्यतोवर जाड बुडाचं घ्यायचं आहे. म्हणजे कसं हे शिजवता वेळेस कढईला किंवा भांड्याला तळाला लागणार नाही, त्यामुळे जाड भांडं घ्यायचं हे बॅटर शिजवण्यासाठी. आता यामध्ये आपण अजून 1 वाटी पाणी टाकून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. 2 वाटी डाळ तांदूळसाठी मी 3 वाट्या पाणी घेणार आहे. तांदूळ आपले किती जुने किती नवीन आहे त्यावरती पाणी लागेल बघा. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त लागू शकते, तर हे लक्षात ठेवायचं आहे तांदूळ आपला जुना आहे की नवीन आहे ते. तर हे असं गुठळ्या न होऊ देता आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्सरचं जे भांडं आहे या बॅटरनं भरलेलं ते आपण धुवून घेणार आहोत चांगलं आणि ते सुद्धा यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे आता ह्यामध्ये आपण टोटल 2 वाट्या पाणी टाकलं आहे, अजून 1 वाटी पाणी आपण टाकून घेणार आहोत त्यामध्ये. तर हे पहा 3 वाट्या पाणी झालं आहे. आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेणार आहोत चांगल्या प्रकारे आणि कढई गॅसवर ठेवून हे शिजायला ठेवणार आहोत. आता गॅस पेटवून घ्यायचा आणि हे आपण कढई शिजायला म्हणजे कढई गॅसवर ठेवून हे बॅटर शिजवायचं आहे. तर बॅटर आपण सुरुवातीला फुल गॅस करायचा आहे आणि नंतर मग मध्यम आचेवरती हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं बघा. आणि जे काय आपण मीठ मसाले टाकणार आहोत ते नंतर टाकणार आहोत, म्हणजे या पापडाचा जो रंग आहे तो चेंज होणार नाही, छान रंग येईल पापडाला आपल्या. आता हे जसं शिजत जाईल तसं तसं हे घट्ट होत जाते. आणि ह्याला शिजवता वेळेस अजिबात इकडे तिकडे जायचं नाही, सारखं ढवळत राहायचं आहे, नाही तर लगेच बुडाला किंवा तळाला चिटकून जातं हे बॅटर आणि व्यवस्थित शिजणार नाही पीठ, पापड आपले छान येणार नाहीत. त्यामुळे सारखं ढवळत राहायचं आहे. साधारण 25-30 मिनटं हे शिजवून घ्यायचं, जोपर्यंत चांगलं शिजत नाही तोपर्यंत. बघा हे बॅटर थोडंसं घट्ट व्हायला आलं, यामध्ये मी मीठ टाकून घेते, म्हणजे मीठ छान मिक्स होईल. तर इथे 1 चम्मच मीठ टाकून घ्यायचं आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व बाजूने हे फिरवत फिरवत व्यवस्थित असं तळापासून मिक्स करत जायचं आहे. हे पापड ना आपण जसे बाहेरून विकत आणतो तसे चविष्ट आणि दिसायला सुद्धा तसेच होणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. आता साधारण 20 मिनिटं झाली आहेत आणि इथे आपलं हे मिश्रण जे आहे ते घट्टसुद्धा झालं आहे. आता हे शिजलं की नाही शिजलं ते आपण कसं ओळखायचं, तर बघा थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि ह्याचा एक छोटा असा हे मिश्रण घ्यायचं हातामध्ये आणि गोळी होते का नाही बघायचं. याची व्यवस्थित न चिटकता गोळी तयार झाली ना तर समजायचं की हे बॅटर आपलं शिजून तयार झालं आहे. याचे आपण पापड लाटू शकतो. तर बघा हे न चिटकता असं तयार झालं आहे, म्हणजे याची गोळी तयार झाली तर आपलं हे बॅटर जे आहे ते छान असं शिजलं आहे. कधी कधी 5 ते 10 मिनटं शिजण्यासाठी वेळ कमी अधिक लागू शकतो, तर हे लक्षात ठेवायचं. जोपर्यंत आपलं हे बॅटर शिजत नाही तोपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं, अजिबात पापड टाकण्याची घाई करायची नाहीये. तर आता हे आपण छान असं फिरवून घेणार आहोत आणि यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत आपण आता. आता यामध्ये टाकायचा आहे पापडखार. अर्धा चम्मच पापडखार टाकला आहे. काळी मिरी पूड टाकायची. ही फ्रेशवाली काळी मिरी आहे बघा. तुम्ही पापड मसाला देखील टाकू शकता थोडासा, जसा की मी आता टाकणार आहे. अगदी थोडासा पापड मसालासुद्धा मी टाकून घेते, म्हणजे अजून छान चव येईल या पापडला. हा पापड मसाला टाकायचा आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा इथे. आता हे छानपैकी मिक्स करायचे मसाले आणि लगेचच पापड करायला सुरुवात करायची आहे. हे पापड मसाला जर आधी टाकला असता तर पापडचा रंग चेंज झाला असता बघा. त्यामुळे सर्वात शेवटी पापड मसाला, पापड खार आणि मी आपलं हे काळी मिरी टाकायची आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेतलं आहे. चला याचे पापड टाकूयात. तर आता मी हे काही मशीनवर करून दाखवते आणि काही हाताने कसे करायचे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आता यामधलं थोडंसं मिश्रण घ्यायचं. एक जे प्लास्टिक घेतलं आहे आपण कॅरी बॅग, त्याला तेल लावून घेतलं आहे. वरून सुद्धा एक अशी ही पिशवी ठेवायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायची पिशवी आधी आणि नंतरच वापरायची आहे बघा. आता हलक्या हाताने असं हे प्रेस करायचं आहे. सहज पापड तयार होतो, फारसा वेळ लागत नाही. आणि बघा तुम्ही, आपण जसे पाहिजे तसे पापड बनवू शकतो. आता हे फॅनच्या हवेत देखील आपण सुकवू शकतो किंवा मग थोडा वेळ फॅनच्या हवेत सुकवायचे आणि नंतर वरती उन्हामध्ये वाळू घालायचे आहेत. हलक्या हाताने काढायचं आहे फक्त हे. थोडंसं तेल अजून लावून घेते मी याला, चिकटला आहे थोडासा. बघा आता मशीनवर बनवलेला आहे आपण. आता हाताने कसा बनवायचा ते सुद्धा सांगते. तर इथे हे मिश्रण घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा पापड बनवायचा तेवढं घ्यायचं आहे आणि हा दुसरा एक पेपर यावर ठेवायचा. मी आता ह्याला तेल लावून घेतलं आहे आणि असा ह्या तांब्या किंवा डब्बा असतो तोही घेऊ शकता तुम्ही आणि ह्याच्यावरती ठेवून असं थोडंसं प्रेस करायचं आहे. तर बघा, छान असा पापड तयार होत आहे. तर अगदी आपल्याला जसा पाहिजे तसा पापड बनवू शकतो आपण. हे पहा, आता हा सुद्धा आपण याच्यावरती टाकून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण हे पापड बनवून घेणार आहोत. काही मशीन म्हणजे मशीनने किंवा आणि काही असे तांब्याच्या किंवा डब्याच्या झाकणाने बनवायचे आहेत. मस्त होतात. आता मी इथे माझ्याकडे मशीन आहे तर पटापट मशीनच बनवून घेते. खूप सोपे जातात बनवायला आणि एकसारखे होतात. जास्त मेहनत करायची गरज नाही किंवा लाटायची सुद्धा गरज लागत नाही. तर हे पापड तुम्हाला नक्की आवडले असतील आणि वाळल्याच्या नंतर तळून सुद्धा दाखवणार आहे. खूप छान होतात. नक्की करून बघा. सोप्या पद्धतीने उडदाचे पापड झटपट होतात आणि एका वेळेला तुम्ही खूप सारे बनवू शकता. चला आता हे असे मी बनवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, संपूर्ण आपले पापड जे आहेत ते तयार झाले आहेत आणि खूप सारे झाले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता मी हे सुरुवातीला फॅनच्या हवेखाली सुकवते आणि नंतर थोडेसे सुकले की मग उन्हामध्ये वाळवून घेते, म्हणजे कसं जास्त दिवस टिकतील आणि आपल्याला खायला लगेच तयार होतील उन्हामध्ये वाळवल्यामुळे. तर हे उडदाचे न लाटता पापड कसे झाले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. मी तुम्हाला वाळल्याच्या नंतर तळून दाखवणारच आहे. चला भेटू नंतर.
तर हे बघा, आपल्या ह्या उडीद डाळ आणि तांदूळाच्या पापड्या वाळून तयार झाल्या आहेत तळण्यासाठी. तर मस्त अशा ह्या झाल्या आहेत. आपण ह्या तळून बघूयात. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि पापड्या तळायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता किती छान असा हा फुलला आहे पापड. आपण यामध्ये पापड मसाला देखील टाकला आहे आणि पापड खार सुद्धा टाकला आहे. त्यामुळे बघा किती छान अशा ह्या पापड्या फुलत आहेत. तर नक्की करून बघा कशा झाल्या, मला कमेंट करायला विसरू नका. आणि हो, ह्या मी आदल्या दिवशी तयार करून घेतल्या, फॅनच्या हवेखाली सुकवल्या आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये थोडा वेळ सुकून घेतल्या आहे. म्हणजे कसं ह्या वर्षभर खराब होणार नाहीत, छान अशा टिकतील. त्यामुळे थोडा वेळ, अगदी जास्त वेळ नाही उन्हात वाळवायच्या. आणि बघा तुम्ही, ह्या आपल्या पापड्या ज्या आहेत त्या दुप्पट नाही तिप्पट फुलल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर नक्की करून बघा, खायला खूप छान लागतात, चवदार लागतात आणि थोड्या वेगळ्या पद्धतीने केल्या आहेत. कशा झाल्या मला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह.